नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? या अभंगरूपी सेवेतून मनुष्याच्या जगण्याचा मतितार्थ सांगत युवा कीर्तनकार हरिभक्त परायण निलमताई उर्फ मुक्ताई महाराज गलांडे यांनी सुमधुर कीर्तनरूपी सेवेतून श्रोत्यांच्या अंतर्मनाचा ठाव घेतला. बनपिंपरी येथील दिलदार मित्रत्व आणि धाकड व्यक्तिमत्व कैलासवासी नंदू गोटीराम अलवट यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्यामध्ये वास्तवावर बोलताना त्या म्हणाल्या.
ही काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? काहीच नाही. मनुष्याचं या ठिकाणी या पृथ्वी तलावरती माझं म्हणण्यासारखं काहीच नाही. आणि जर काही असेल तर तो फक्त आणि फक्त जगाचा बाप आहे. आणि म्हणून पृथ्वी तलावरती जन्माला आल्यानंतर मनुष्याने काही जरी आपल्या सोबत आलं नाही तरी सुद्धा आपल्या सोबत जर येणार काय असेल तर तुळशीला घातलेलं पाणी, ऐका, तुळशीला घातलेलं पाणी, आईवडिलांची केलेली सेवा, सप्ताहामध्ये केलेलं अन्नदान आणि एखाद्या दीन दुबळेला केलेली सेवा, आणि याच्याही पुढे जाऊन जर विचार केला तर पंढरपूरची केलेली वारी, एवढं सोडून तुमच्या आमच्या सोबत काहीच येणार, एवढंच येणार आहे. म्हणून मनुष्याने कधीही जीवनामध्ये घमंड करायचं नाही की बाबा हे माझं आहे ते माझं आहे. मनुष्याला फार मोठा घमंड असतं की बाबा हे आहे नाही ते सगळं कुणाचं आहे, माझं आहे. यदा कदाचित जर जावयाला दोंड्याचं जेवण खायला बोलवलं, ऐका, जर यदा कदाचित जावयाला दोंड्याचं जेवण जेवणासाठी बोलवलं, नका का नसना, परंतु तरी सुद्धा सांगणार, ऐका जावाई बापू, या बांधापासून तर त्या बांधापर्यंत सगळं कुणाचं आहे, आमचं आहे. याला भले दोन एकर असू द्या तरी सुद्धा सांगायला कमी पडत. एवढा घमंड, एवढा घमंड की एखादा समोरून कुणीतरी आला तर बसण्यासाठी टपकन उठून खुर्ची सुद्धा देणार, खुर्ची सुद्धा देणार. परंतु त्यावेळेस माझा भगवान परमात्मा वरून पाहत असतो आणि हसतो की अरे वेड्या, घमंड कोणत्या गोष्टीचा करतोय? ज्यावेळेस तुझी शेवटची वेळ येईल ना, ज्यावेळेस तू जाशील ना, त्यावेळेस तुला साधं शर्टचं बटन लावण्यासुद्धा पुरता सुद्धा वेळ तुझ्याकडे नसणार आहे. अरे घमंड कसल्या करतोस? ज्यावेळेस तू जाशील ना त्यावेळेस तुझ्या तोंडातला घास तोंडात आणि हातातला घास हातामध्ये राहणार आहे. काहीच तुझं नाही, देणाराही मी आहे आणि नेणाराही मी आहे. एका रात्रीमधून तुम्हा आम्हाला करोडपती करणारा सुद्धा तो भगवान परमात्मा आहे आणि एका रात्रीमधून तुम्हा आम्हाला भिकारी करणारा सुद्धा तो भगवान परमात्मा आहे. आतापर्यंत किती जरी जण पाहिले असतील तुम्ही, आणि त्यातली त्यात कोरोनामध्ये प्रत्येक जणाला समजले बाबा पन्नास कोटी नाही आपल्या कामाला येणार, पन्नास माणसं आपल्या कामाला येणार आहेत. कारण पहा, आज ज्यांचं वर्ष श्राद्ध आहे नंदू गो गोटीराम अलवट यांचंच प्रथम पुण्यस्मरण आहे. आज त्यांनी जीवनामध्ये काय काय कमवलं हे आज आपल्याला कळतंय. कारण पहा, जीवनामध्ये तुम्ही कितीही आयुष्य जगा हो, त्याला फार मोठी किंमत नसती, परंतु आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्याचा शेवट कसा केला याला फार मोठी किंमत आहे. कारण किती जरी आयुष्य जगला तरी सुद्धा त्याला किंमत नाही. मनुष्याने जर शंभर वर्ष आयुष्य जगलं, परंतु शंभर वर्ष आयुष्य जगत असताना नाव मात्र शांताबाई आणि भांडण कुणाचंही कमी, मग त्याला काही आहे का किंमत? अजिबात नाही. परंतु जर आयुष्य जगत असताना तुम्ही आम्ही एवढं सुंदर आयुष्य जगलात, एवढं सुंदर आयुष्य जगलात, फक्त पन्नासच वर्ष आयुष्य जगलात, परंतु तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे, फक्त कीर्तीचा वास दरवळला पाहिजे. कारण आमच्या नंदुभाऊंनी एवढं आयुष्य जगलं, परंतु आयुष्य जगत असताना पैसे, धन, दौलत, संपत्ती नाही कमवली, सुसंस्कार कमवले. आज जर एवढे संस्कार जर त्यांनी त्यांच्या मुलांना जर लावले नसती तर आजचा हा कार्यक्रम झाला असता? आतापर्यंत तुम्ही ऐकलाय का कुणाचा वर्षश्राद्धचा कार्यक्रम? ऐकायचं तर रामराव द्या हो, पाहिलाय का डोळ्याने? अजिबात नाही. परंतु तरी सुद्धा आमच्या नंदुभाऊनी मुलांवरती सुसंस्कार केले. बाकीचं सगळं सोडून द्या हो. ज्याप्रमाणे सतयुगामध्ये माझी शबरी माता होती त्याप्रमाणे कलियुगामध्ये असं काहीतरी कुटुंब असलं पाहिजे की बाबा जेणेकरून आज त्यांनी कीर्तन ठेवले, उद्या तुम्ही प्रवचन ठेवा, भजन ठेवा, काहीही ठेवा, परंतु आपल्यामध्ये बदल करायचा, घडवत जायचा विचार जीवनामध्ये मनुष्याने केला पाहिजे. कारण तेच आपल्या सोबत येणार आहे. आणि कारण तो भगवान परमात्मा आहे की याच्यासोबत न्यायचंही काय आणि याचं इथं ठेवायचंही काय, काय, कारण आपल्यासोबत येणारे फक्त आपले कर्म आहेत. केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. तुम्ही आम्ही वरती गेल्यानंतर भगवान परमात्मा तुम्हा आम्हाला विचारणार नाही की बाबा किती पैसे, तो फक्त विचारणार किती पुण्य आणि किती पाप, किती पुण्य आणि किती पाप. हा, पैशाचं त्याला काहीतरी घेणं देणं नाही. कारण जर पैशामागे जर माझा भगवान परमात्मा जर जात असता तर आज गरिबांना भगवान परमात्मा उरलाच नसता. मग माझ्या सावतोबारायांना सुद्धा म्हणण्याची गरज नसती लागली, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. का म्हणतात? कारण का भगवान परमात्मा कुठे आहे? कामामध्ये काम, काही म्हणा राम राम. आणि कलियुगामध्ये प्रत्येकाला, कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाला समजलंय की बाबा तो भगवान परमात्मा प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट देईल असं नाही. आणि जर त्याच्याकडून काही घ्यायचं असेल तर कुठल्याही गोष्टीचा मनुष्याने घमंड केला नाही पाहिजे. ऐका, ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये पहिली लाट होती आणि पहिल्या लाटेमध्ये एवढा कोरोना एवढा कोरोना पॉझिटिव्ह जरी म्हटलं तरी मनुष्य निम्मा पंक्चर झाल्याशिवाय राहत, कारण जशी टायर मधली हवा एकदाच निघून जाते तशी माणसाच्या शरीरामधली निघून जायची की बाबा अरे बापरे मी काय झालोय पॉझिटिव्ह. परंतु एक नेता पॉझिटिव्ह झाला आणि पॉझिटिव्ह झाल्यानंतर त्याने मुंबईमधले सगळे हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारपूस केली की बाबा मला ऍडमिट व्हायचंय, मी पॉझिटिव्ह आहे, या ठिकाणी मला एक बेड भेटेल. परंतु त्या ठिकाणी कुठेही गेला तरी प्रत्येक जण म्हणायचा सॉरी, या ठिकाणी बेड भेटणार नाही. कारण त्यावेळेस डॉक्टर लोक सुद्धा एवढे घाबरले होते, ते कोणाची जबाबदारी घेण्यासाठी तयार नव्हते. एवढा कोरोनाच्या काळामध्ये तो व्यक्ती घरामध्ये आला, एक बॅग हातामध्ये घेतली, त्याच्यामध्ये पैसे भरले, दहा वीस लाख रुपये बॅगमध्ये भरले आणि घराच्या बाहेर आला आणि ड्रायव्हरला आवाज दिला की ड्रायव्हर इकडे ये, मला पुण्याला जायचंय, गाडी बाहेर काढ. परंतु तो ड्रायव्हर म्हटला, साहेब माफ करा, मी तुमच्यासोबत येऊ शकत. ज्या व्यक्तीच्या दररोज पाठीमागे पुढे चालणारे पाच पंचवीस लोक, आज तो एकटा चालतोय आणि एकटा चालत असून जे असून जो आपला मालक आपला नोकर आहे तो नोकर सुद्धा त्याला उलट उत्तर देतोय मालकाला की बाबा आज मी तुझं ऐकू शकत नाही, तुला जायचंय तर जा, नाहीतर नको जाऊ. मालक जर तुमच्यासोबत आलं तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिट होताल, परंतु रिटर्न आल्यानंतर मी जर पॉझिटिव्ह निघालो तर माझं, अरे बापरे. श्रीमंताच्या डोक्यामध्ये मुंग्या आल्या, स्वतः गाडी स्टार्ट केली, पुण्याला आला. आल्यानंतर सगळे हॉस्पिटल पालथे घातले, एका सुद्धा हॉस्पिटलमध्ये जागा भेटली नाही. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जायचं आणि म्हणायचं ही बॅग आहे ना, या बॅगमध्ये दहा ते वीस लाख रुपये आहेत, हे तुम्हालाच राहू द्या आणि मला आधी एक बेड नीट करायचं. आणि ते तर लय लांबचा विषय बरं का, ते अजिबात काहीच नाही, फक्त अगोदर मला एक बेड द्या. परंतु तरी सुद्धा सांगण्यात आलं की साहेब सॉरी, या ठिकाणी एकही बेड नाही. म्हटलं प्रत्येक हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर एकच उत्तर आहे, मी एकदा आतमध्ये जाऊन फेरफटका मारून येतो. हा आतमध्ये गेला, सगळ्या बेडवरती एक एक पेशंट होतं, परंतु एका बेडवरती याने पाहिलं जो मला जाता येताना चौकामध्ये दिसतो तो भिकारी, त्याला सुद्धा बेड भेटलंय आणि एवढ्या मोठ्या श्रीमंताला बेड भेटाना, अरे बापरे. हा त्याच्याजवळ गेला आणि त्याला म्हणतो, का रे ऐक ना. भिकारी डोळे उघडून पाहतो, काय झालं साहेब बोला ना. आता साहेबांनी बोलायला सुरुवात केली, अरे भिकाऱ्या माझ्या हातामध्ये ही जी बॅग दिसते ना, या बॅग मध्ये दहा ते वीस लाख रुपये आहेत, हे तुलाच राहू दे. आणि तू विचार करशील की बाबा एवढे पैसे घेऊन जायचं कुठं, जायचं कुठं, जायचं कुठं आणि कशाने जायचं, तर ही माझे पंचवीस ते तीस लाखाच्या गाडीची चावी आहे, ही तू तुलाच राहू दे, आयुष्यभर पुन्हा तुला भीक मागण्याची गरज लागणार नाही. भिकारी उठून बसला, साहेबांना म्हणतो, साहेब ऐका ना, तुम्ही मला दहा ते वीस लाख रुपये देतायत. ऐका ना साहेब, तुम्ही मला तीस ते पंचवीस लाखाच्या गाडीची चावी देताय, परंतु याच्या बदल्यामध्ये मी तुम्हाला काय भीक, कोण म्हणतोय? भिकारी म्हणतोय. कोणाला म्हणतोय? श्रीमंताला म्हणतोय. श्रीमंताच्या डोक्यामध्ये मुंगे आले, अरे बापरे, मला भीक मागतोय, मला म्हणतोय की तुला काय भीक देऊ? श्रीमंत म्हणतो, अरे वेड्या, काहीच नको, मला फक्त तुझी जागा दे. असं म्हटल्यानंतर भिकारी उठून बसला आणि साहेबांना सांगतो, साहेब तुम्हाला फक्त माझी जागा लागते ना, माझ्या जागेसाठी तुम्हाला एवढे मोठे पैसे द्यायची गरज, माझ्या जागेसाठी दहा वीस लाखाची गरज नाही, माझ्या जागेसाठी तुम्हाला पंचवीस ते तीस लाखाची गाडी सुद्धा द्यायची गरज नाही, माझ्या जागेसाठी फक्त तुम्ही बाजारामध्ये जायचं, पन्नास रुपयाचं एक पोतं, वीस रुपयाचं एक कटोरं घ्यायचं आणि माझी जागा तुम्हाला. कोण म्हणतोय? भिकारी म्हणतोय. कोणाला म्हणतोय? श्रीमंताला म्हणतोय. श्रीमंताच्या डोळ्यामधून अश्रू आले, अरे बापरे, जीवनामध्ये एवढं कमवलं, एवढं कमवलं, परंतु आज एक भिकारी मला म्हणतोय, अरे बापरे, काय करावं, काय करावं, काय करावं. श्रीमंताच्या डोक्यामधून अश्रू वाहतात आणि श्रीमंत रडत रडत त्या भिकाऱ्याला म्हणतो, अरे वेड्या, मला तुझी ती जागा नाही, मला तुझी ही जागा हवी, मला तुझी ही जागा हवी, मला तुझी ही जागा हवी. आणि त्यावेळेस तो भिकारी त्या श्रीमंताला उठून उभा राहून त्या जागेवरती बसवतो आणि सांगतो, ऐक श्रीमंता, ही जागा तुला भेटेल, या जागेवरतीही तू बसशील, परंतु या जागेवरती बसल्यानंतर तुला ऑक्सिजन द्यायचा की नाही, तुला जिवंत ठेवायचं की नाही, हे माझ्या नाही तर त्याच्या हातामध्ये आहे. कारण का, जीवनामध्ये देणाराही तो आहे आणि घेणाराही तो आहे. देता देवविता,
देता देव वीता नेता देव वीता, हो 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 देत्याची सत्ता काय आहे, देत्याची सत्ता काय आहे, देत्याची सत्ता काय आहे, देत्याची सत्ता काय आहे.
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? काहीच नाही. कारण का देता देवविता नेता नेवविता, येथे याची सत्ता काय आहे? तो भगवान परमात्मा आहे. तो जो ठरवेल ना तोच आपला फायदा आहे, नाहीतर काहीच नाही. कारण एका रात्रीमधून तुम्हा आम्हाला करोडपती बनवणारा तोच आहे, परंतु एका रात्रीमधून तुम्हा आम्हाला भिकारी बनवणारा सुद्धा कोण आहे? तोच आहे. कारण का जास्त जीवनामध्ये मनुष्याने घमंड नाही केला पाहिजे की बाबा हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे. अरे बाबा काहीच तुझं नाही. तुझं जर काय असेल ना तर फक्त तो भगवान परमात्मा आहे. तू फक्त त्यालाच माझं कर, तुझं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण तू जर त्याला शरण गेला नाही तर तुझं निश्चित वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या शबरी मातेने भगवान परमात्म्याला शरण जाण्याचा विचार केला, संतांची संगत केली की बाबा मला त्या भगवान परमात्म्याजवळ जायचंय. ऋषींनी सांगितलं बाई निश्चित जाऊ शकतेस त्या भगवान परमात्म्याजवळ. परंतु शबरी माता कोण होती? एका भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली माझी शबरी माता होती. कशामध्ये? भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली माझी शबरी माता होती. विवाह ठरला. विवाहाच्या आदल्या दिवशी एवढी मोठी दावणीला बांधलेली काय होती? बकरे होती. आणि एवढी एवढीशी असणारी माझी शबरी माता बहिणींना प्रश्न केला, बाबा ऐका ना बाबा, हे एवढं मोठं आज आपल्या घरी कुठून प्राणी आणलेत? बाबांनी सांगितलं, बाळ ऐक ना, उद्याच्याला तुझं लग्न आहे ना, तुझ्या लग्नासाठी एवढी सगळी बकरी आणलीत, उद्याच्याला यांना सगळ्यांना बळी द्यायचं आणि तुझ्या लग्नाला आल्यामधल्या आलेल्या सगळ्या वरांना काय करायचं? जीव. शबरी माता म्हटली, माझ्या एकटीच्या सुखासाठी एवढ्या बारा बकऱ्यांचा जीव द्यायचा कशासाठी? म्हटले आलेले पाहुणं काय खातील? म्हटले लग्नच कशाला करायचं? जर त्या शबरीच्या जागेवर जर या कलियुगातली शबरी असती तर म्हटली असती बारा, ऐका ना बाबा, बारा नाही चोवीस द्या, परंतु लग्न झालंच. परंतु तरी सुद्धा माझी शबरी माता म्हटल्या मला लग्न करायचं नाही. वडिलांनी सांगितलं नाही लग्न करावंच लागेल, सगळं जिथल्या तिथं नियोजन आयोजन केलंय, लग्न करायचं नाही, काय बोलतेस? परंतु रात्रीमधून माझ्या शबरी माता निघून गेल्या अरण्यामध्ये, एका ऋषीच्या कुटियामध्ये सेवा करायच्या आणि माझ्या भगवान परमात्म्याचं भजन करायचं की बाबा
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम.
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम. भगवान परमात्म्याचं भजन माझी शबरी माता करायच्या की बाबा श्रीराम जय राम जय जय राम, रामाचं सेवक जय हनुमान भगवंता येणे लवकर. एक नाही, दोन नाही, तीन नाही, संपूर्ण बारा वर्ष भगवान परमात्म्याची वाट पाहिली की बाबा आज माझा भगवंत येईल. अरे आज नाही आला, उद्या माझा भगवान परमात्मा येईल. अरे उद्या नाही आला, परवा दिवशी माझा भगवान परमात्मा. प्रत्येक दिवशी अरण्यामध्ये जायचं, ज्या मोसममध्ये जे फळं असेल ना ते फळं घेऊन यायची आणि वाट पाहायची. जब मोरे राम जी का वन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब
जब मेरे राम जी का वन होगा, शबर की कुटियों का पावन होगा. आएंगे जब रघुराज तब आसन पर बिठाऊंगी, मीठी मीठी बेर अपने हाथों से खिलाऊंगी.
जब मोरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. भगवंत एकटा नाही येणार, त्याच्यासोबत येताना लखनजींना सुद्धा सोबत घेऊन येणार आहे. शबरी माता भगवान परमात्म्याला शरण जाण्यासाठी की भगवंता या जगामध्ये देणाराही तू आहे आणि नेणाराही तू आहे. तुझ्या सत्तेने मी श्रीमंत झाले आणि तुझ्या सत्तेने मी काय होणार आहे, गरीब होणार आहे. भगवंत आहे नाही, फक्त माझ्या जीवनामध्ये तूच माझा आहे. या सगळ्या मोहजा संसार आहे हा मला नकोय आणि याच्यामध्ये जर मी गुरफटले तर माझं म्हणण्यासाठी मला या पृथ्वी तलावरती कुणीच शिल्लक राहणार नाही. ज्या मुलांना, ज्या लेकरांना आपण जन्म देतो ते सुद्धा मुलं आपले, आणि ज्या आई वडिलांच्या उदरामधून तुम्ही आम्ही जन्म घेतो ते सुद्धा तुमचे आमचे नाहीत, कुणीच नाही. नाही रे नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती वेळी एकलाच जाशील प्राण्या, माझे माझे म्हणून तुझं कुणीच नाहीये, आहे नाही तो फक्त एकटा भगवान परमात्मा आहे, म्हणून त्याला माझं म्हणायचं. या पैशाला, धन दौलत संपत्तीला किती जरी माझं माझं म्हटलं तरी सुद्धा ती तुमच्या सोबत येणार. कारण का? अरे मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा. अरे मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना परंतु तिथे घास असावा सुखाचा, तरच जीवनात तरते, नाहीतर सगळंच व्यर्थ आहे, काहीच आपलं नाही आहे, नाही ते सगळं काय आहे, व्यर्थ आहे. म्हणून जीवनामध्ये काय करायचं, त्या भगवान परमात्म्याला शरण जायचं. का निमित्ताचा धनी केला असे प्राण, तुका म्हणे म्हणून व्यर्थ गेला. सगळं व्यर्थ आहे. जर असणार जर काही असेल तर तो फक्त एकटा भगवान परमात्मा आहे. असो सर्वांनी एकदा मोठ्या प्रमाणे उंच हात करायचे, सगळ्यांनी एकदा उंच हात करायचे आणि मुखाने भगवान परमात्म्याचं भजन करून हाताने टाळी वाजवायची. विठोबा रखुमाई,
रखुमाई हरी विठोबा
बार कुमार
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
बार.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.